उमरखेडमध्ये शेतकरी, दिव्यांग, राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी तसेच प्रहार कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात यावी, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव यासह 17 मागण्यांवर तोडगा काढावा अशी मागणी लावून धरली. पोलीस प्रशासनाने आंदोलकांना स्थानबद्ध केले.
पूर्ण महाराष्ट्रभर माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलनाची हाक माननीय बच्चूभाऊ कडू यांनी दिली होती. त्याच पार्श्वभूमीवर आज उमरखेड शहरात सर्व शेतकरी, सर्व संघटना, सर्व पक्षाच्या वतीने, दिव्यांग बांधवांच्या वतीने आज राष्ट्रीय महामार्ग तुळजापूर नागपूर 361 आणि राज्य महामार्ग हा 2 तास ठप्प करून आज रास्ता रोको आंदोलन केले आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, दिव्यांगांना प्रति 6,000 रुपये मानधन भेटावं, मेंढपाळ, मच्छीमार बांधव, शेतकरी, शेतमजूर आणि विधवा भगिनींना यांचे मागण्या तात्काळ पूर्ण कराव्या ह्या मागणीला घेऊन आज आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. सरकारनं सदर आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात होईल.